व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण चपातीचा कुरकुरीत असा छान असा नाश्ता पाहणार आहोत. मुलांच्या सारखे काही ना काही चालू असतंय, आम्हाला हे आवडत नाही, ते आवडत नाही. अशा प्रकारे तुम्ही नाश्ता करून पहा, खूप चवदार लागतो आणि मुले खूप आवडीने खातात. मी इथे चला तर मग सुरुवात करणार आहोत आपण आपल्या रेसिपीला. मी इथे दोन बारीक बारीक कांदे चिरून घेतलेले आहेत, दोन बटाटे छानपैकी उकडून घेतलेले आहेत. उकडून घेतलेले बटाटे आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायचे आहेत. मी इथे कोथिंबीर बारीक बारीक चिरून आणि धुवून घेतलेली आहे. एक छोटं टोमॅटो आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी आता झटपट आपल्याला मुलांसाठी करायचं आहे म्हणल्यावर मी इथं जो चपाती केलेला तवा आहे तो तवा घेतलेला आहे. त्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. ते तडतड वाजल्यानंतर आता आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा हा आपल्याला छानपैकी परतायचा आहे लालसर होईस्तोवर आणि त्यावर कोथिंबीर जी बारीक चिरून घेतलेली आहे ती टाकायची आहे आणि ती आपल्याला छान परतायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे जे बारीक कट केलेलं आहे, ते छानपैकी परतायचं आहे. आणि त्यावरती आपल्याला लाल मिरची पावडर अर्धा चमचा, मटण मसाला अर्धा अर्धा करून एक चमचा घालायचा आहे, घरगुती मसाला अर्धा चमचा घालायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्यावरती हळद टाकायची आहे आणि बटाटा टाकायचा आहे. ते छानपैकी परतून घ्यायचं आहे आणि त्यावरती अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे आणि ते छानपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे. छानपैकी परतून झाल्यानंतर आपल्याला त्यावरती पाच मिनिटे झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटे झाकण ठेवल्यानंतर आपलं जे काही बटाटा आहे ते छानपैकी वाफाळून शिजून निघते आणि एक वेगळी चव त्यामध्ये उतरते. ते आपलं बटाटे छानपैकी तयार घेतल्यानंतर करून ते आपल्याला एका ताटामध्ये साईडला काढून ठेवायचं आहे. काढून ठेवल्यानंतर ना जे आपण चपात्या रोजच्या बनवून घेतो ती एक चपाती मी इथे घेतलेली आहे. ती आपल्याला अर्धी अर्धी कट करायची आहे चाकूच्या साह्यानं. कट केल्यानंतर ना जे आपण भाजीमध्ये भाजी केली ना तव्यामध्ये, त्याच तव्यामध्ये मी ती अर्धी चपाती टाकलेली आहे आणि ती छानपैकी आपल्याला भाजायची आहे दोन्ही साईडनं, जोवर ती कडक होत नाही तोवर. आता थोडंसं तेल टाकायचं आहे ज्याने आपली चपाती अशी कुरकुरीत होते. तेल टाकल्यानंतर ना मी जे बटाट्याचं सारण केलं तर आपल्याला ते चपातीवर ठेवायचं आहे आणि दोन्ही साईडचे जे काठ आहेत ते आपल्याला अशा प्रकारे दुमडून घ्यायचे आहेत. आणि जे बटाटा टाकलं होतं त्यावरती आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे एक चवदारपणा येतो. आणि जे काट आपल्याला दुमडून घेतलेला आहे त्याचा असा आपल्याला छानपैकी आकार करायचा आहे आणि दोन्ही साईडनं छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे आपल्या घरात जेवढे लहान मुलं किंवा ज्यांना ज्यांना आवडेल त्याप्रमाणे तुम्ही तेवढे पीस असे छानपैकी बनवून घेऊ शकताय. आणि ते सॉससोबत खूप चवदार लागते. तर लहान मुलांना सॉस खायला खूप आवडतं, त्यामुळे तुम्ही अशी झटपट तव्यावर साधी सोपी रेसिपी बनवू शकताय. मी तुम्हाला खूप साध्या सोप्या पद्धतीने सगळी रेसिपी सांगितलेली आहे, तुम्ही पण अशी झटपट अशी रेसिपी बनवू शकताय. जर व्हिडिओमध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकताय.